NAFS फायर अँड सेफ्टी कॉलेज कोल्हापूरमध्ये फर्स्ट एड, CPR आणि AED कोर्सचं आयोजन. NAFS फायर अँड सेफ्टी कॉलेज कोल्हापूरतर्फे 26, 27 आणि 28 सप्टेंबर 2024 रोजी फर्स्ट एड, CPR आणि AED या जीवनरक्षक तंत्राचा प्रशिक्षण कोर्स आयोजित करण्यात आला. हा कोर्स RESS India कोल्हापूरच्या जिल्हाप्रमुख मिस कृणाल जांभळे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला. 3 दिवसांच्या या कार्यशाळेत आपत्तीकालीन परिस्थितीत जीव वाचवण्यासाठी लागणारी आवश्यक कौशल्ये शिकवण्यात आली. प्रथम दिवस म्हणजे 26 सप्टेंबर रोजी प्रमुख पाहुणे श्री प्रसाद संगपाळ सर, कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी 27 सप्टेंबर रोजी प्रमुख पाहुणे म्हणून श्री मनीष रणभिसे सर, मुख्य अग्निशमन अधिकारी, कोल्हापूर महानगरपालिका उपस्थित होते. या दोन्ही अधिकारी यांनी विद्यार्थ्यांना पुढील काळात काय केलं पाहिजे यांच्या मार्गदर्शनाखाली शुभेच्छा दिल्या गेल्या. या कोर्समध्ये सहभागी विद्यार्थ्यांना खालील महत्त्वपूर्ण बाबी शिकवण्यात आल्या. प्रथमोपचार, किरकोळ जखमा, रक्तस्राव, हाड मोडणे, बर्न्स, सर्पदंश यासारख्या विविध आपत्तीकालीन परिस्थितीमध्ये कोणत्या पद्धतीने तात्काळ उपाययोजना कराव्यात याचे मार्गदर्शन देण्यात आलं. तसेच जखमी व्यक्तीला वैद्यकीय मदत येईपर्यंत स्थिर ठेवण्याचे तंत्र समजवण्यात आलं. हृदयाचे पुनरुज्जीवन ही प्रक्रिया हृदयविकाराचा झटका आलेल्या किंवा श्वास थांबलेल्या व्यक्तीस पुन्हा श्वास घेण्यासाठी मदत करते. प्रशिक्षकांनी सही तंत्रज्ञान आणि हात वापर पद्धतीने समजावून सांगितलं. यामुळे गंभीर परिस्थितीत व्यक्तीचे प्राण वाचवण्याची संधी वाढते. ॲटोमेटेड एक्सटर्नल डिफिब्रिलेटर हे एक उपकरण आहे, जे हृदयाच्या अडथळ्यामुळे थांबलेल्या श्वासामुळे व्यक्तीला धक्का देऊन पुन्हा कार्यान्वित करते. या उपकरणाचे योग्य वापराचे प्रशिक्षणही देण्यात आले. या कोर्सद्वारे विद्यार्थ्यांना आणि उपस्थित कर्मचाऱ्यांना जीवन वाचवण्याचे तंत्र शिकवण्याची अनमोल संधी मिळाली. वास्तविक जीवनात नैसर्गिक आपत्ती, अपघात किंवा अचानक उद्भवलेल्या कोणत्याही आणीबाणीच्या वेळी या तंत्राचा वापर करून व्यक्तीचे प्राण वाचवणे शक्य आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना प्रशिक्षित करून आपत्तीकालीन परिस्थितीमध्ये तात्काळ प्रतिसाद देण्याची क्षमता विकसित होऊ शकते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी NAFS फायर अँड सेफ्टी कॉलेजचे प्राचार्य श्री अभयसिंह इंगळे यांचे विशेष आभार मानण्यात आले. या कोर्सद्वारे महाविद्यालयाने आपत्तीकालीन काळात समाजात सुरक्षा आणि मदत पुरवण्याचा एक आदर्श निर्माण केला आहे. NAFS फायर अँड सेफ्टी कॉलेज, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.